नमस्कार भावांनो, हा सगळ्यांसाठी एक महत्त्वाचा विषय दादांनो. पहिली गोष्ट, पोलीस भरती असेल, तलाठी असेल, वन विभाग असेल, ते लवकरच जागा येणार आहेत, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे दादांनो. पण पहिली गोष्ट दाद्या, सगळ्या पोरांचा अभ्यास झालेला आहे. तो पण पाच वर्ष झाला अभ्यास करतोय दाद्या, ती पण दोन वर्ष झाला अभ्यास करते दाद्या, बरोबर आहे. कोण पाच सहा वर्ष झाला अभ्यास करते, पण अजून कोणाचं सिलेक्शन नाही झालं, बरोबर आहे. आता त्याच्या मागं हो का, अभ्यास सगळेजण करते ते, अभ्यास कोण करत नाही. आता तुम्ही लॅबमध्ये बसला, लॅबमधले जे शंभर दीडशे पोरं आहेत ना, सगळेजण अभ्यास करत बसत असते ते, बरोबर आहे. पण सिलेक्शन कोणाचं होतं दादा? जी मुलगा किंवा जी मुलगी जरा हटके काहीतरी करतं दादा, बरोबर आहे. उगं घेतले पुस्तक, वाचत बसले वाचत बसले, किती दिवस वाचत बसणार आहे तू, हा, आणि किती लक्षात ठेवणार आहे तू? पहिली गोष्ट दादा, कधीही लक्षात ठेवा, एक इंग्लिशमध्ये म्हण आहे बघा, प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट, बरोबर आहे. आता पोरांचं कधी कधी सरांचं विचारते ते की सर बाबा मी एवढ्या दिवस झालं तयारी करतोय, पण माझं अजून सिलेक्शन नाही झालं, मी चार वर्ष तयारी करतोय, पाच वर्ष तयारी करतोय, मी काय केलं पाहिजे? मग त्याला जर म्हणलं तुझं बाबा म्हणजे अभ्यास किती झाला, ती म्हणते सर माझं सगळं परफेक्ट आहे. मग सिलेक्शन का होत नाही? सर मला टाईमच नाही पुरत. आता नव्वद मिनटं जर पोलीस भरतीला टाईम असेल आणि नव्वद मिनिटात शंभर क्वेश्चन आहेत दादांनो, पेपरची लेवल नॉर्मल असते दादा, आरामात पेपर होतो. म्हणजे आपला काय होते दादा, आपल्या सगळ्यांचा अभ्यास झालाय, पण आपल्याला प्रॅक्टिस नाही दादा. आपण काय करतोय, हे करू ते करू, हे करायच्या ना दादा आपण काय करायला लागलो, प्रॅक्टिस सोडायला लागलो दादा. आता हा व्हिडिओ तुमच्यासाठी दादा, जी पोरगं सुरुवात आत्तापासून तयारी करायला लागले को किंवा दोन वर्ष झाली, तीन वर्ष झाली, चार वर्ष झाली, पाच वर्ष, ही त्याच्यासाठी व्हिडिओ आहे दादा. का तर सगळ्या वॅकन्सी लवकर येणार आहेत. गाच दिवशी वॅकन्सी आली ना दाद्या, सिलेक्शन पण गाच दिवशी व्हायला पाहिजे दाद्या, त्याशिवाय मजा मजा नाही. का तर किती दिवस दाद्या, हा जेव्हापासनं गव्हर्नमेंट एक्झामची तयारी करायला लागलोय ना, कधी अंगावर ड्रेस घेतला नाही, कधी सणवार साजरं केलं नाही, कधी गोड खाल्लं नाही दाद्या, फक्त एकच करतोय दाद्या अभ्यास. आणि हे किती दिवस करायचं, बरोबर आहे. ह्याला कुठल्या तर गोष्टीत लिमिट राहिलं पाहिजे दाद्या. आता ह्या सगळ्या गोष्टीसाठी एक तुम्हाला प्रॉपर बाबा पोरांनो अशा अशा गोष्टी केल्या ना, शंभर टक्के तुमचा स्कोर वाढणार आहे, तुमचं शंभर टक्के सिलेक्शन होणार आहे. व्हिडिओ नीट ऐकायचं आहे दाद्या. हा आत्ता पण सांगायलोय, पाच वर्ष झालं एकच स्ट्रक्चर फॉलो करतोय दाद्या, पाच वर्ष झालं तुला एकच पोरगी तुला गुलू गुलू करते आणि तू त्या पोरीच्याच मागं लागायला लागलाय, ही गत तुझी झालेली. थोडं जरा ट्रॅक बदल, तू बरोबर असा ट्रॅक आहे ना, थोडं जरा साईडनं चल ना दाद्या, गाच दिवशी सिलेक्शन होणार आहे. आता हा व्हिडिओ तुझ्यासाठी, जरा थोडं शिस्तीत ऐकून घे. काय दाद्या, पहिली गोष्ट दादा, पोलीस भरती, बरोबर, तलाठी, वन विभाग, बरोबर आहे, ह्या सगळ्यांच्या भरतीसाठी महाराष्ट्रातली सगळ्यात स्वस्त आणि सगळ्यात फेमस टेस्ट सिरीज आहे दादा. जे आपलं प्ले स्टोअरवर Gaikwad academy ॲप आहे ना, ते ॲप इन्स्टॉल करा. त्याच्यावर दोन तीन फ्री टेस्ट आहेत, फ्री टेस्ट सोडवा. त्या टेस्टचं वैशिष्ट्य सांगतो, तुमच्यामध्ये बदल काय होणार आहे ते पण सांगतोय दादा. पहिली गोष्ट, एवढ्या कमी वेळात महाराष्ट्रातील सर्वात फेमस टेस्ट सिरीज. आता तुम्ही त्याची जर प्राईस जर सांगितली दादा, तुम्ही म्हणसाल मास्तर तुम्ही एवढं पोरांसाठी का करता? हा का तर प्राईज आहे ना टेस्ट सिरीजचे दाद्या फक्त साठ रुपये दाद्या. किती रुपये दाद्या? साठ रुपये. त्याच्यामध्ये गणित, बुद्धिमत्ता, जी के, जी एस, इंग्लिश सगळे विषय दाद्या. रिझल्ट लगेच तुला ऑनलाईन मोबाईलवर. तू घर बसल्या किंवा शेतात दारं धरायला लागलाय ना, तिथं दारा दाराला पाणी लावले, तिथं जरी टेस्ट दिली ना, नो प्रॉब्लेम, लगेच रिझल्ट दाद्या. हा तू समजा आयटमकडे गेलाय आणि तुम्ही दोघं बोलता बोलता भांडण झाली ती, आणि तू वाटलं पंधरा मिनिटं ती पण बोलली नाही, तू पण बोलला नाही, पंधरा मिनिटात टेस्ट सिरीज देऊ शकतो दाद्या. ही गायकवाड सर आहे दाद्या, म्हणजे सगळ्या सोयीनुसार सगळ्यांना सोयी करणार ती म्हणजे गायकवाड सर आहे. आता दुसरी गोष्ट दाद्या, ही टेस्ट बाबा कशी फेमस झाली हे तुम्हाला सांगतोय दाद्या. पहिली गोष्ट बघा, पहिली गोष्ट ही टेस्ट सिरीज तुम्हाला दिसत असेल, हा बरोबर आहे, वर्दी मिळवण्यासाठी ऑनलाईन टेस्ट सिरीज, बरोबर आहे. पहिल्यांदा समजून घ्या, पोरांच्या प्रत्येक बारीक बारीक गोष्टीचा विचार करून ही टेस्ट सिरीज काढलेली आहे. हा ही दोनशे एकोणपन्नास ही प्राइस लिहिलेले आहे दाद्या. हा ठीक आहे बाबा, पहिल्यांदा समजून घे. काय दाद्या, policebharti टेस्ट सिरीज पहिला पॉईंट काय दाद्या, विषयानुसार टेस्ट, बरोबर आहे. पोरं काय करते ती विषयानुसार म्हणजे काय, गणिताचं वेगळं, बुद्धिमत्ता वेगळं, जी के जी एस वेगळं, मराठी वेगळं, वन विभागाला तलाठीला इंग्लिश आहे दादा ते इंग्लिश वेगळं, सगळ्यांचा विषयानुसार वेगवेगळ्या टेस्ट. नंतर टॉपिक वाईज टेस्ट, बरोबर आहे. पहिली गोष्ट पोरं काय करतात, पेपर एखादा ऑफलाईन घेतला ना सोडवायला, गचा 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 सगळं सोडवत बसते. हा हा असं करायचं नाही. पहिल्यांदा काय करायचं, टॉपिक वाईज. आता फॉर एक्झाम्पल सरळ व्याज चक्रवाढ व्याज, त्याची गणित तुला पन्नास भर दिलेली असते ती, आणि टायमिंग लय कमी दिले आहे दाद्या. का तर जेवढा पोरांना टायमिंग कमी दिल ना तेवढं पोरगं गडबड करून सोडवणार दाद्या. पन्नास क्वेश्चनला पस्तीसच मिनिटं दाद्या. तुला हिथं भले मार्क कमी पडेल पण तुला रिअल पेपरमध्ये मार्क जास्तच पडणार आहे ते, कळते तुला. दुसरी महत्त्वाची गोष्ट, पाचशे विषयानुसार टेस्ट असणार आहेत. गणिताच्या पाचशे, बुद्धिमत्ताच्या पाचशे, जी के जी एस पाचशे, इंग्लिश पाचशे आणि मराठी पाचशे, हे पाचशे टेस्ट असतील. काय टेस्ट तीस मार्काचे असतील, काय टेस्ट चाळीस मार्काचे असतील, काय टेस्ट पन्नास मार्काचे असतील दादा. नंतर पाचशे full length test. Full length म्हणजे आपण पेपरला गेलं ना त्याच्यामध्ये काय असतं, गणित, बुद्धिमत्ता, जी के जी एस, मराठी, इंग्लिश जे काय असेल ते सगळं मिक्स असतं ना, सेम तसं दिलेलं. त्याच्यानंतर दादा शंभर मार्काची फुल लेंथ टेस्ट, ओके दादा. नंतर एक हजार टॉपिक वाईज टेस्ट दादा, एक हजार.
म्हणजे गणितामधले जेवढे टॉपिक आहेत, बुद्धिमत्तातले जेवढे टॉपिक आहेत, जी के जी एस मराठी, त्याच्या टोटल एक हजार टेस्ट असतील. आणि ह्याच्यामध्ये टोटल जे प्रश्न आहेत ना दादा, पंच्याऐंशी हजार प्रश्न आहेत. किती प्रश्न आहेत दादा? पंच्याऐंशी हजार. पेपरला किती येते भैया? शंभर. हे तर दिलंय किती? पंच्याऐंशी हजार. दाद्या पंच्याऐंशी हजारमधलं शंभर प्रश्न येत नसते ते घर पेपरला. कॉमन सेन्स आहे रे दादा, कॉमन सेन्स कुणी पण वापरू दे. हा, आता पहिले एक काम काय करायचं आहे दाद्या, प्ले स्टोअरवर जायचं, Gaikwad academy app install करायचं. त्याच्यामध्ये पोलीस भरती वन विभागाची टेस्ट सिरीज आहे. मी सगळं सांगतोय, त्याच्या अगोदर तुम्हाला काय फोटोज दाखवतो दाद्या, सगळ्यांना दिसत असेल हो का. आता ॲपवर गेलं तिथं पोलीस भरती वन विभागाची टेस्ट सिरीज जर तुम्ही घेतली असेल तर त्याच्यामध्ये कंटेंटमध्ये जायचं. कशामध्ये जायचं? कंटेंट. त्या कंटेंटमध्ये काय दाद्या, मराठीच्या आत्तापर्यंत आठ टेस्ट रोजच्या रोज टेस्ट अपलोड होतात. एकदमच सगळं नसतंय दाद्या. एक टेस्ट तू किती पण वेळा दी, दोन वेळा दी, दहा वेळा दी, वीस वेळा दी, नो प्रॉब्लेम, बरोबर आहे. त्याच्यानंतर दाद्या जी के जी एस ही दिसते, जी के जी एस. जी के जी एसच्या किती टेस्ट आहेत दाद्या? दहा टेस्ट, बरोबर आहे. पहिल्यांदा दोन डेमो टेस्ट दिले, तर दोन फ्री कंटेंट आहे. पहिल्यांदा सोडवा पूर्ण स्पष्टीकरणासहित. पोलीस भरती वन विभागाला निगेटिव्ह मार्किंग नाही, तलाठीला निगेटिव्ह मार्किंग नाही दाद्या, कच काढून सोडवायचं. त्याच्यानंतर दाद्या इंग्लिशच्या बारा टेस्ट दिले त्या. आता ही इंग्लिश कोणासाठी? जी पोरग बाबा, जी पोरग जी पोरगी दाद्या तलाठी वन विभागाची तयारी करते दाद्या, हे त्याच्यासाठी इंग्लिश आहे दाद्या. त्याच्यानंतर टॉपिक वाईज मॅथ्स. काय दाद्या? टॉपिक वाईज म्हणजे वेळ काम, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, गुणोत्तर प्रमाण, वयवारी, त्याचे एकूण किती टेस्ट झाले त्या आठ टेस्ट, बरोबर आहे. नंतर टॉपिक वाईज रिझनिंग, रिझनिंगच्या किती टेस्ट झाले त्या सहा टेस्ट झाले. ते रोजच्या रोज अपलोड होतात, रोजच्या रोज दहा वाजता सकाळी टेस्ट अपलोड होऊन जातात किंवा बारा वाजता अपलोड होऊन जातात. आता पहिली गोष्ट तुम्ही म्हणसाल सर ह्याचा फायदा आम्हाला काय होणार, बरोबर आहे. सगळ्यांना फायदा महत्त्वाचा आहे दादा, की नेमका फायदा काय सर याचा आम्हाला. पहिली गोष्ट भावांनो, अभ्यास सगळेजण करते ते, बरोबर आहे. जेवढी जास्त प्रॅक्टिस करशील आणि जेवढं तू पेपरसोबत फ्रँकली राहशील ना दादा, तेवढं भारी. आता फॉर एक्झाम्पल तुम्हाला याचं एक एक्झाम्पल देतो. समजा तुम्ही एखाद्या माणसासोबत दादा कधीतरी बोलताय, म्हणजे महिन्या दोन महिन्यातनं तीन महिन्यातनं, म्हणजे जी पोरगं तीन महिन्यातनं कधीतरी टेस्ट सोडवते, म्हणजे तीन महिन्यातनं बोलते टेस्टला. आणि एक माणूस आहे दादा रोजच टेस्टसोबत बोलते. फ्रँक कोण राहणार दादा? ते रोजच बोलते त्याच्यासोबत राहणार का नाही? हां बाबा काय म्हणते तुझे आयटम, हां घरची काय शिव्या द्यायला लागली त्या नाही ते, म्हणजे सगळ्या माइंडल्या गोष्टी आपण बोलायला चालू करतो. आता पहिली गोष्ट याचा फायदा काय असतो दादा, डेली टेस्ट जेव्हा तुम्ही सोडवता ना बाबांनो, हा समजा तीस मार्काचा तुम्ही एखादा गणिताचा पेपर सोडवायला, किती मार्काचा दादा? तीस मार्काचा गणिताचा पेपर.
समजा तीस मधलं तुला टायमिंग दिले वीस मिनिटं. पहिली गोष्ट टायमिंग मुद्दामून कमी दिलेलं आहे, मुद्दामून. आपल्या पोरांना सवय काय लावले, ही अकॅडमीवाल्यांनी सवय काय लावले, तीस मा-, मार्काचा पेपर जर असेल ना दाद्या, बस त्याला पन्नास मिनिटं द्यायचं. अरे हे काय टायमिंग झालं? तुम्हाला पोरांमध्ये जर इम्प्रूव्हमेंट करायचं असेल ना, टायमिंग कमी द्यायचं, क्वेश्चन जास्त द्यायचं. पोराला मार्क तुम्हाला हिथं कमी पडू द्या, पोरगं टेन्शनमध्ये जाऊ दे, काही प्रॉब्लेम नाही दाद्या, आज जाईल टेन्शनमध्ये, उद्या जाईल. आता मला सांगा, काय काय पोरं टेस्टला मार्क कमी पडल्यावर रडते ते. अरे पहिले चार पाच दिवस तुला त्रास होणारच आहे ना. हा तू म्हणतात सर मी चार वर्ष अभ्यास केला आणि मला तीस पैकी पाचच मार्क पडले. अरे पहिला दिवस आहे, नवीन लग्न झालं काय नवरा बायकोले फ्रँकली असते ती का? हे तुझं नवीन लग्न व्हायला लागले दाद्या. पहिले चार पाच दिवस भांडण होत असते ती, दहा दिवस जरा नॉर्मल भांडण होतं, परत एकदम फ्रँकली झालं ना, हा इस्तू लावून कार्यक्रम चालू होतोय दाद्या. हे तुला पण माहिती आहे, मला पण माहिती आहे दाद्या. पहिली गोष्ट, ज्यावेळेस तुम्हाला तीस मार्काचा पेपर दिला आणि वीस मिनिटं टायमिंग दिलं, बायचान्स तू सोडवले किती माहिती आहे? अठरा प्रश्न सोडवले, अठरा बरोबर आले आणि बाकीचे बारा प्रश्न चुकले. बरोबर आहे, गडबडीत होत असते दाद्या. तुम्ही म्हणता ना मास्तर ह्या जिल्ह्याला एक मार्कात वेटिंगला राहिलो सर, एक मार्कात हो सर, गडबड झाली हो सर, फक्त बाकी काय नाही, सगळं येत होतं, गडबड झाली. ही जी गडबड आहे ना दाद्या, ही हेतू होत असते दाद्या. आणि तू जर ह्याच गडबडीला एकदा लगाम घातला ना दाद्या, शंभर टक्के सिलेक्शन होणार आहे. तू काय करायचं दाद्या, अठरा प्रश्न बरोबर आलेत ना, ही टेस्ट परत ओपन करायची दाद्या. जी प्रश्न बरोबर आले ना तिथं आम्ही स्पष्टीकरण पूर्ण दिलेले दाद्या, ती स्पष्टीकरण बघायचं, तुझं स्पष्टीकरण बघायचं, त्यातली मेथड कुठली चांगली वाटते ती तू बघायचं. आणि राहिले प्रश्न, ही बारा प्रश्न तुला जे आले नाहीत ना दाद्या, बस बारा प्रश्नाला एक कमीत कमी सांगतो दाद्या, दोन दोनशे पानाच्या तीन चार वह्या करून ठेवायच्या. जे प्रश्न आपल्याला येत नाहीत ना ती लिहून घेतले, त्याच्यावर प्रॅक्टिस केली दाद्या. पोरं काय करतात, जी आपल्याला येतं ना त्याचीच प्रॅक्टिस करते ती, आणि जी आपल्याला येत नाही ना त्याला फट्यावरनं कोलते ती दाद्या. असं करायचं नसतं दाद्या, असं सिलेक्शन होत नाही. ओके बाबा, रोजच्या रोज आता जी के जी एसचं बाबा दोन तीन टेस्ट अपलोड झाल्या ना, खाली स्पष्टीकरण एवढं दिलं ना या टेस्टमध्ये, तो स्पष्टीकरण ना बस झालं. व्यवस्थित स्पष्टीकरण जरी वाचलं ना विषय संपला. आणि जेवढं मी तुम्हाला आत्ता पण बोलतोय दादा, जेवढं जास्त तुम्ही प्रॅक्टिस करचाल ना तेवढा जास्त फायदा होईल. पोलीस भरतीला महिना दीड महिना काय असेल ते टायमिंग असेल बाबा. हा रोज अभ्यास, मला सांगा दुप आपल्याला सकाळी एक टेस्ट सोडवली, हा सकाळी एक, दुपारी एक, संध्याकाळी एक, रोज तीन टेस्ट सोडवत बसले दादा, जी येत नाही लिहून घेतले. अरे अजून काय पाहिजे तुला? हा रोज अभ्यास करतोय ना, रोज अभ्यास करायचाच. दुसरा टायमिंग आपल्याला जी भेटला ना, एक तास दीड तास टेस्ट, तुझा स्टॅमिना जास्त आहे ना, खचकाटून लाव ना टेस्ट, किती स्कोर येते बघ, लगेच माझ्या नंबरला पाठवून द्यायच्या. तुला पंच्याऐंशी हजार प्रश्न तुला ह्या टेस्ट सिरीजमध्ये देतोय. किती टेस्ट दाद्या? पंच्याऐंशी हजार प्रश्न.
मजाक नाही बाबा, इतका कमी पैशात एवढं कोणच देत नाही. आणि ह्याची किंमत किती आहे दादा? फक्त साठ रुपये. किंमत किती आहे दादा? साठ रुपये. अरे साठ रुपयाला काय येते दादा? पाव किलो चिकन तर येतं का दादा? पाव किलो म्हणतोय मी. हा, गाच दिवशी माणूस दारू प्यायला जरी बसला ना, चिकन गचा गचा खातं दाद्या. ही तुला जिंदगीसाठी दाद्या पंच्याऐंशी हजार विथ स्पष्टीकरण, त्यात सगळं विषय किती रुपयाला द्यायला लागलो दाद्या? साठ रुपयाला. अजून काय पाहिजे तुला? हा, आत्तापर्यंत तू जे फॉलो केले ना दाद्या, थोडंसं हटके येऊन विचार कर दाद्या. रोज तेच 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 बोर होतं, जरा थोडं वेगळा रूट घ्या ना. पोरं काय करतात माहिती आहे का, जेव्हा लेखी पेपर आला तेव्हा लगेच टेस्ट सोडवायला चालू. अरे भावड्या, असं होत नसतं रे दाद्या. रोज दोन तीन दोन तीन टेस्ट द्यायला तुला काय प्रॉब्लेम आहे? हा, कुठं जर बाथरूममध्ये गेलाय, हा जी के जी एस, हा त्याला काय सोडवायचं आहे? बाथरूममध्ये बसले मस्तपैकी जी के जी एसचा प्रश्न सोडवत बसले, तुला दहा मिनटं लागू दे, पंधरा मिनटं लागू दे, एक टेस्ट झाली की बाहेर यायचं, विषय संपला ना. अजून काय पाहिजे तुला? शेतात गेलं, दारा दारात बसले दाद्या, दार तर लगे भरणार नाही, दहा मिनटं पंधरा मिनटं लागतील, बसले बांधावर टेस्ट सोडवत बसले. टाइम वेस्ट घालवू नका. ही जिंदगी टाइम लय महत्वाचा असतो दाद्या. आज भले आपल्यावर टाइम बेकार असेल दाद्या, पण ज्यावेळेस आपला टाइम बदलेल ना दाद्या, सगळ्यांना फट्ट्यावरनं कोलायला शिकायचं दाद्या. आणि तो टाइम बदलण्यासाठी आता धडपड करावं लागते, त्याशिवाय घंटा टाइम बदलत नसतो भावा, कधीही लक्षात ठेव तेवढं. त्यामुळं लवकरात लवकर ही टेस्ट सिरीज सगळ्यांना, ही टेस्ट सिरीज तुझी पोलीस भरती असेल, वन विभाग असेल, तलाठी असेल, सगळ्याला चालते. आणि अख्ख्या महाराष्ट्रात वन मॅन शो गायकवाड सरनं ही टेस्ट सिरीज किती रुपयाला दिले दादा? साठ रुपयाला. किती रुपयाला? साठ रुपये. दुसऱ्यांसारखं सहाशे आणि सातशे रुपयाला दोनशे टेस्ट आणि शंभर टेस्ट. हा हा दिलदार माणूस आहे दाद्या, घेऊन जा पंच्याऐंशी हजार प्लस प्रश्न, एवढ्या मोठ्या टेस्ट घेऊन जा. अभ्यास कर, वर्दी घातली ना फक्त मन दाद्या गायकवाड सरमुळे दाद्या खूप काय झालं, ह्या दहा टक्के वाटा गायकवाड सरचा, एवढं म्हणलं बस झाले. आम्हाला काय पाहिजे रे दाद्या? तुझा पगार पाहिजे का तुझं का काय दोन चार तोळं सोनं पाहिजे? फक्त तू दोन शब्द म्हणला गायकवाड सरनं पोरांसाठी खूप केलं, विषय संपला. हे आमच्यासाठी फिटलं दाद्या, ही आमच्यासाठी वर्दी आहे दाद्या, कळते? आणि हे करतोय ते फक्त तुमच्यासाठी करतोय. कुठं जर जाऊन बा जास्त कच करून महागड्या टेस्ट घेतले त्या, असं करू नका, कमी पैशात घ्या. त्याच्यासाठी प्ले स्टोअरला जायचं, Gaikwad academy app install करायचं दाद्या, बस झालं. आणि ज्याला बाबा समजा ॲपवरनं पण कोणाला पेमेंट करायला जमली नाही तर सगळ्याला माझा नंबर माहिती आहे दाद्या, सत्तर सत्तावन्न शहाण्णव त्र्याऐंशी सत्तावीस या नंबरला साठ रुपये पाठवा आणि लवकरात लवकर घ्या.
हा, पहिलं खूप कमी जर लोकांना ही ऑफर ठेवलेली आहे दादा, सगळ्यांना माहिती आहे. या नंबरला पाठवा आणि त्याचा स्क्रीनशॉट मला व्हॉट्सअपला पाठवा. पण सगळ्यांनी टेस्ट सोडवा, जेवढी जास्त टेस्ट सोडवचाल तेवढी जास्त सिलेक्शनचे चान्सेस आहेत. ठीक आहे भाऊ, त्यामुळं ह्या टेस्ट सिरीजचा सगळ्यांनी फायदा करून घ्या. ठीक आहे भाऊ, धन्यवाद. भेटू आपण नेक्स्ट लेक्चरला. जरी कोणाला काय कॉल करायचा असेल तुम्ही सत्तर सत्तावन्न शहाण्णव त्र्याऐंशी सत्तावीस या नंबरला कॉल करू शकता. धन्यवाद भाऊ.